अध्यक्ष महोदय, आपण योग्य ते निर्देश दिलेले आहेत.
देतो, देतो.
फक्त जे काही छापील उत्तर आहे त्यानुसार मंत्री महोदयांनी सांगितलं की साधारणतः 3 महिने आम्हाला हे कार्यान्वित करायला गेले. म्हणजे त्यांनी सांगितलं 23/5ला आम्ही GR काढला आणि 22/8ला त्याची अंमलबजावणी ही 100% टोल माफी लागू करण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जे आपले फास्टॅग नंतर जे रिसीट येतात त्या रिसीट आहेत, त्या रिसीटमध्ये EVचा फास्टॅग आहे. आपला सी लिंकला 27/10/2025ला टोल कापला गेलाय. अध्यक्ष महोदय, 21/10/25ला समृद्धी महामार्गाला टोल कापला गेलाय. म्हणजे छापील उत्तर काय आहे की 22/8/2025 नंतर EVचे आम्ही अजिबात टोल माफी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे रिसीट आहेत, पाहिजे तर मी त्या रिसीट द्यायला तयार आहेत. एक रिसीट ही माझ्याकडे आलेली आहे. अशा हजारो EV मालकांची सरकारकडनं कुठेतरी फसवणूक होते. एक तर टोल ऑपरेटर फसवणूक करतायत किंवा सरकार EV मालकांची फसवणूक करते, यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे.